तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा जनजागृती शांतता रॅलीचा नाशिकमध्ये समारोप होतोय. त्याचबरोबर भव्य सभेचंही आयोजन करण्यात आलंय. तपोवन निमाणी मालेगाव स्टँड गावकरी कार्यालय मेहर सिग्नल मार्गे शिवस्मारकावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून नाशिक जिल्हाधिकारी यांना निवेदन दिल्यानंतर सीबीएस चौकामध्ये भव्य सभेचं आयोजन करण्यात आलंय. याबाबतचा हा आढावा.
नाशिकमध्ये मनोज जरांगे पाटील यांची जी शांतता रॅली आहे आणि मराठा जनजागृती रॅलीचा उद्या समारोप इथे होतोय, तर नाशिक ही राजकीय केंद्रबिंदू आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर जे आंदोलनं झाले, उपोषणं झाले, त्याचा नाशिकमध्ये समारोप करण्यामागे काही राजकीय उद्देश आहे का?
अ, तसं तुमच्यासाठी तो असू शकतो, परंतु आमच्या मागच्या काळातलं तेरा जुलैची डेडलाईन असताना सरकारने कुठलाही निर्णय अ, सगळ्या सोयऱ्याच्या कायद्याच्या संदर्भात घेतला नाही आणि दहा टक्के आरक्षण सुद्धा चॅलेंज झालेलं आहे. तर याच्या संदर्भाने शासनाने निर्णय घ्यावा म्हणून पाटलांनी मागच्या काळात उपोषण करताना आणि उपोषण सोड सोडत असताना तेरा ऑगस्ट ही तारीख दिलेली होती. तर उद्या तेरा ऑगस्ट आहे आणि उद्या जर शासनाने उद्या संध्याकाळपर्यंत जर काही निर्णय घेतला नाही तर कदाचित तुम्ही म्हणता तसं होऊ शकतं, परंतु ते आम्ही उ- बोलणं उचित नाही, कारण ते पाटील ठरवतील आणि उद्या सरकारची भूमिका सगळ्यात महत्त्वाची आहे. सरकार काय भूमिका घेतं ते उद्या संध्याकाळपर्यंत वाट पाहणं सुद्धा गरजेचं आहे.
मनोज जरांगे पाटील यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर शांतता रॅली काढून उद्या नाशिकमध्ये समारोप करताय, तर नाशिकमध्ये तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे, तर यावर प्रशासनाची भूमिका काय काय आहे?
हो, नाशिक प- जिल्हा प्रशासनाचं सगळं सहकार्य आहे. पोलीस प्रशासनाच्या बाजूनी इथून अ, तपोवनापर्यंत सगळं त्यांचं त्यांचं जे काम आहे ते एकदम चोखपणाने केलेलं आहे. त्याच्या संदर्भात ज्यांच्या ज्यांच्याशी पत्रव्यवहार करायचा, अग्निशामक असेल, आरोग्य व्यवस्था असेल, महानगरपालिकेकडून स्वच्छता असेल, या सगळ्या प्रकारचा पत्रव्यवहार पोलीस प्रशासनाने केलेला आहे. आत्ताच आम्ही जिल्हाधिकारी यांना दोन तीन दिवसापूर्वी पत्र सुद्धा दिलेलं आहे की शाळा कॉलेजांना सुट्टी जाहीर करावी, परंतु आम्ही आता मागाशी जाऊन भेटून आलो साहेबांना, ते पुढच्या एक दोन तासामध्ये सुट्टी जाहीर करतील आणि शाळा कॉलेज ह्या भागामध्ये पूर्ण रॅलीच्या मार्गामध्ये सगळे शाळा कॉलेज आहेत. त्याच्यामुळे आमची विनंती आहे का कुठल्याही समाज बांधवांना कुठल्याही अडचणीचा सामना करावा लागू नये आणि ही शांतता रॅली शांततेत पार पडावी आणि याचा कुणालाही त्रास होऊ नये म्हणून आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही एक दोन तासात सुट्टी जाहीर करतो. त्याच्यामुळं सगळ्या जिल्हा प्रशासनाचं चांगलं सहकार्य आहे आणि त्यांच्या बाजूनी सगळी तयारी झाली.
साधारण किती मराठी उद्या नाशिकमध्ये दाखल होतील?
साधारण दहा बारा लाख मराठा नाशिक शहरातच राहिलाय आणि पूर्ण बारा तालुक्यातलं कमीत कमी पाच पन्नास हजार एका तालुक्यातून जरी मराठा आले तरी ते सहा लाख होतील. म्हणजे आमचा आकडा पंधरा सोळा लाखाच्या पुढे आहे, कदाचित वीस लाख पण होऊ शकतो.
नाशिकमध्ये जो समारोप होतोय उद्याच्या रॅलीचा, यावर तुमची प्रतिक्रिया काय?
समारोप समारोप जरी असला नाशिकमध्ये, परंतु नाशिक हे केंद्रबिंदू ठरलेलं आहे खरं संपूर्ण महाराष्ट्राचं.
काय मराठ्यांची नेमकी उद्या?
कारण ह्या नाशिकच्या पुण्यभूमीतनं, कर्मभूमीतनं एका नेत्याने ठामपणे विरोध केलेला आहे गोष्टीला. त्या नेत्याला आम्ही सांगू इच्छितो का उद्या सर्व बहुजन ह्या रस्त्यावरती दिसेल तुम्हाला. पाण्याचे स्टॉल असतील, जेवणाचे स्टॉल असतील, कचरा गोळा करणारे लोक असतील, ह्या रॅलीला जो जो काही मदत करायचं जे असेल हा बहुजन वर्ग करणार आहे. आणि जे लोक दिंडोरा पिटवतात ना का आमचं आरक्षण घेणारे, आमचं आरक्षण घेणारे, त्यांना ही चपराक असणार आहे. अहो, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून तुम्ही काय साबित करतायत? आज तुमची परिस्थिती काय झालेली आहे तर दोन समाजामध्ये भांडण लावून तुम्ही तुमची पोळी भाजण्याचं काम करतायत. परंतु मराठा समाज सर्वांना बरोबर घेऊन येत्या एकोणतीस तारखेला जरांगे पाटील जो निर्णय घेतील, ते म्हटले पाडायचं तर आम्ही पाडायला तयार आहोत. जरांगे पाटील म्हटले का तुम्हाला उभं राहायचंय तर आम्ही उभं राहण्यासाठी तयार आहोत. जरांगे पाटलासारखा माणूस मराठा समाजाचं नेतृत्व करत आहेत, हाच मराठा समाजाचा फार मोठा अभिमानास्पद गोष्ट आहे. अहो, बाकीच्या नेत्यांनी फक्त पोळ्या भाजण्याचं काम केलेलं आहे. मराठा समाजाचे नेते का असेना, त्यांनी पण मराठा समाजावरती पोळ्या भाजण्याचं काम केलेलं आहे. परंतु जरांगे पाटील त्यांना राजकीय भूमिका घ्यायची नाही. अजूनही तेरा ऑगस्ट उद्याची जर डेडलाईन आहे, सरकारने यावरती गांभीर्याने विचार करावा. जरांगे पाटलां पाटलांना राजकीय भूमिका घेण्यासाठी तुम्ही पाडताय. त्याच्यामध्ये सरकारचं जर मत असेल की जरांगे पाटलांनी राजकारणामध्ये उतरावं, ते राजकारण करावं, तर मराठा समाज त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे. आणि नुसता मराठा समाजच नव्हे तर या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेमध्ये संपूर्ण बहुजन जना बहुजन समाजाचं नेतृत्व करण्याची ताकद जरांगे पाटलांमध्ये आहे आणि ती ताकद तुम्हाला उद्याच्या रॅलीमधनं दिसून येईल.
ते पण आता हे न्यूजवाले.
मराठा जनजागृती शांतता रॅलीचा समारोप होतोय. एक वर्ष चाललेलं मराठ्यांचं आंदोलन शेवटी शांतता रॅलीवर आलंय, तर सरकारला आता काय इशारा नेमका हा?
सरकारला गेल्या वर्षभरापासून मराठा समाजानं खूप इशारे दिलेले आहेत, पण सरकार ऐकायला तयार नाही. आणि जरांगे पाटलांनी राजकीय भूमिका घेतली तर जरांगे पाटील राजकीय बोलतात असं सरकार म्हणतं. पण सरकारला मी सांगू इच्छितो, आणि काल एक नेत्यानं अशी टीका देखील केली की जरांगे पाटलांनी फक्त आठ आमदार निवडून आणावेत. मी सांगतो, जरांगे पाटील या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जातील आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला बरोबर घेऊन जवळजवळ जेवढे सगळे आमदार मतदारसंघ जे आहेत तिथं जरांगे पाटलांचेच उमेदवार निवडून आलेले तुम्हाला दिसतील. आणि जे नेते जरांगे पाटलांवर टीका करतायत त्यांचे चेहरे निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर बघण्यासारखे असणार आहेत. पण हे मी बोलणं उचित नाही. जर जरांगे पाटलांनी राजकीय भूमिका घेतली आणि त्यांनी फक्त दगडावरती जरी हात ठेवला तर तो दगड सुद्धा मराठा समाज निवडणुकीमध्ये निवडून आणेल. आणि हा मराठा समाज इतक्या ताकदीनं उद्याच्या या आंदोलनामध्ये तुम्हाला दिसेल की नाशिकमधला जो कोणी मराठा असेल उद्या तुम्हाला या मोर्चामध्ये दिसेल. धन्यवाद.
जय जिजाऊ.
जय जिजाऊ, जय शिवराय. खऱ्या अर्थाने ही लढाई गरजवंत मराठ्यांची आहे. त्यामुळे समाज बांधवांनी आपल्या आरक्षणासाठी सर्वांनी रस्त्यावर उतरायचं आहे आणि जे जे इतर समाज बांधव आपल्याला समर्थन करतात त्यांनाही घेऊन उतरलं पाहिजे, कारण लोकांना आपल्याला दाखवणं गरजेचं आहे की सर्व समाज बांधव आपल्या सोबत आहेत. पण अडचण अशी आहे की काही राजकीय पुढारी समाजा समाजामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्यासाठी आपल्याला चक्राप देणं चपराक देणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्व समाज बांधवांनी एकत्रितरित्या उद्याच्या रॅलीमध्ये सहभागी व्हावं. जय जिजाऊ, जय शिवराय.
समारोपाच्या रॅलीमध्ये उद्या पंधरा लाखांहून अधिक मराठा समाज सामील होतोय, तर नाशिकमधल्या तुम्ही मराठा महिला भगिनींना काय आवाहन करणार?
जय जिजाऊ, जय शिवराय. मी नाशिकमधील सगळ्या महिला भगिनींना एवढंच आवाहन करते का जो माणूस आपल्यासाठी पुढाकार घेऊन आपल्या समाजासाठी इतक्या महिन्यांपासून लढतोय, तर ही खरंच आपल्याला ही खरी वेळ आहे की आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन आणि जी आपली एक भगिनी म्हणून आपली जी जिम्मेदारी आहे ती उद्या आपण दाखवावी. आपले घरचे कामं आणि रुटीन तर होतच राहिलो, पण हा दिवस पुन्हा येणे नाही. तर उद्या मी सगळ्यांना आवाहन करते व सगळ्यांना विनंती करते की जास्तीत जास्त महिला भगिनींनी उपस्थित राहून आपल्या भावाच्या पाठीशी आपण कसं खंबीरपणे उभं राहू व सरकारला जाब देण्याचं आपण सरकारला हे करू की सरकारने जाब दिलाच पाहिजे, एवढ्या संख्येने आपण उपस्थित राहू. धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील सह दीपक अंभोरे, नाशिक.